खुशखबर, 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 खुशखबर. कन्नड सोयगाव तालुक्यातील शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक क्रांती घडवून आणण्यासाठी बेरोजगारांना रोजगार मिळवून देणे आवश्यक आहे. या उद्देशाने उद्योजक श्री मनोजभाऊ पवार यांनी कन्नड आणि सोयगाव तालुक्यातील बेरोजगार युवक युवतींसाठी दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी जैन कॉम्प्लेक्स, ग्रामीण पोलीस स्टेशन समोर, कन्नड येथे भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन केले आहे. या नोकरी मेळाव्यात महाराष्ट्रातील नामांकित कंपन्या सर्व शैक्षणिक पात्रता धारकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहेत. म्हणून आता नोकरीच्या चिंतेतून मुक्त व्हा, कारण रोजगाराची वारी आली आहे आपल्या दारी. 10वी 12वी पास, ITI, diploma, engineering, पदवीधर, ॲग्रिकल्चर आणि नर्सिंग या शैक्षणिक पात्रता धारकांना नोकरी मिळण्याची सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. 50 पेक्षा अधिक नामांकित कंपन्यांचा सहभाग आणि 10,000 पेक्षा जास्त रिक्त जागा. कन्नड सोयगाव तालुक्यातील सर्वात मोठा नोकरी मेळावा. तर या सुवर्ण संधीचा लाभ घेण्याचे आवाहन उद्योजक मनोजभाऊ पवार यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी संपर्क करा 9561331201. रोजगार वारी आली आपल्या दारी.